नमस्कार. तर भरपूर दिवसापासून एका चित्रपटाची भरपूर बातमी, भरपूर हवा करण्यात येत होती. त्याच्यामागे पी आर टीम म्हणा किंवा बाकी गोष्टी म्हणा, परंतु भरपूर बातम्या आपल्याला समोर येत होत्या एका मराठी चित्रपटाच्या. खरं पाहिलं तर मराठी चित्रपटाची हवा होती हे खूप चांगली गोष्ट आहे, परंतु तो सत्यात उतरला का ते पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं होतं. ते चित्रपट म्हणजे झापुक झुपुक, Suraj Chavan Bigg Boss Marathi season पाचचा विनर. तेव्हापासूनच या चित्रपटाची हवा झाली होती किंवा हवा करण्यात आली होती आणि फार लवकर हा चित्रपट रिलीज करण्यात आलेला होता. आता त्याबद्दलच आपण माहिती घेऊया की हा चित्रपट सिनेमागृहामध्ये चालला का, किती कलेक्शन झालं आणि का फ्लॉप ठरला. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर Suraj Chavan Bigg Boss Marathi season पाचचा विनर, आधी रील स्टार होता, आता रील पाहून तर ट्रोल तर नक्कीच झालाच पाहिजे होता, परंतु त्यानंतर बिग बॉस केलं. बिग बॉसमध्ये भरपूर पॉझिटिव्ह गोष्टी मिळाल्या, त्यालासुद्धा भरपूर शिकायला मिळालं आणि त्यानंतर त्याच सीझनमध्ये त्याला चित्रपट मिळाला आणि लवकर त्याची शूटिंगसुद्धा सुरू झाली. आता चित्रपट आणि असं फेमस होणं याच्यामध्ये भरपूर फरक आहे असं आपण म्हणू. आता चित्रपट चालणार की नाही यावर भरपूर चर्चासुद्धा झाली आणि अखेर चित्रपट रिलीज झाला. आता चित्रपट रिलीज झाल्यानंतर जसं यश पाहिजे होतं तसं यश त्या चित्रपटाला मिळालं नाही. हा चित्रपट फ्लॉप ठरला. आता यामागे वेगवेगळी कारणं बाहेर येत आहे. केदार शिंदे तर इथपर्यंत म्हणाले, अशी माहिती मिळाली की ते इथपर्यंत म्हणाले की या चित्रपटाला फ्लॉप करण्यासाठी भरपूर माणसं मागे पडलेली होती, असे सुद्धा ते म्हणाले. केदार शिंदे खूप मोठे डायरेक्टर आहे, भरपूर चांगले, भरपूर मस्त असे चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले. नाव सांगायचे झाले तर अगबाई अरेच्या हा चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर अतिशय विनोदी, अतिशय कॉमेडी असा चित्रपट जत्रा, जत्रा हा चित्रपट त्यांचा आहे, त्यांनी आपल्याला हा चित्रपट दिलेला आहे. तर खूप चांगले असे डायरेक्टर आहे. परंतु त्यानंतर त्यांनी जी अनाऊन्समेंट केली, आता शेवटचा त्यांचा चित्रपट बघायचा झाला तर मला असं वाटतं त्यांचा फेमस असा चित्रपट चालला तो बाईपण भारी देवा, खूप कमाई त्या चित्रपटाने केली. आणि आता त्यांनी जी अनाऊन्समेंट केली होती की झापुक झुपुक हा चित्रपट मी सूरजला घेऊन करणार, त्यानंतर भरपूर चर्चा रंगली, कारण सूरज हा कलाकार नाही आहे, पहिली गोष्ट तर रील स्टार आहे, त्यानंतर तो भरपूर गोष्टींमध्ये आपल्याला दिसतोय, परंतु अभिनय करणं हा भाग वेगळा. तर भरपूर गोष्टी यामध्ये होत्या. आता दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या या चित्रपटामध्ये. पहिली गोष्ट तर हा चित्रपट का चालला नाही यामागची कारणं बघूया आणि त्यानंतर या चित्रपटाने किती कलेक्शन केले हे सुद्धा बघूया. तर यामागचं कारण जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सहानुभूतीचं कार्ड, सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलेलं आहे. झापुक झुपुक हा चित्रपट फार लवकर प्रदर्शित करण्यात आला, फार लवकर शूटिंगसुद्धा करण्यात आली होती याची. बिग बॉस झालं आणि लगेच याची शूटिंग झाली आणि लगेच चित्रपट रिलीज झाला. कथेवर काम नाही केलं, वेगवेगळे जे सीन होतात त्यामध्ये काही काम केलं नाही, ॲक्शनवर काही काम केलेलं नाही आहे असं दिसतंय.
असं दिसतंय सर. आता यामध्ये हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे, कारण लवकर सूरजची जी ओळख आहे, जी प्रसिद्धी आहे ती कमी नाही व्हावी यासाठी लवकरात लवकर हा चित्रपट प्रदर्शित करण्याच्या मागे लागले होते आणि सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झाला होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी पैसे देऊन थिएटरला जाणं, त्यांना बोलवणं हे फार महत्त्वाचं आणि फार मोठी गोष्ट राहते, फार अवघड काम आहे. आणि सूरज हा कलाकार नाही आहे, हा अभिनय जास्त प्रमाणात नाही करू शकत, मेहनत घेतली आहे सूरजने, मेहनत दिसते आपल्याला ह्या चित्रपटात, जेवढी काही त्याने मेहनत घेतली ती दिसती, परंतु पब्लिकला बोलवण्यास तो अपयशी ठरलेला दिसतोय सध्या. आता रील स्टार म्हणा किंवा बिग बॉसमधला म्हणा, तिथून ती पब्लिक उचलून आपल्याला सिनेमागृहामध्ये आणणं फार अवघड आहे. त्यांनी मेहनत केली त्याबाबत त्याचं काही म्हणू शकत नाही आपण, परंतु पब्लिक तिथे आली नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणलं तर स्टोरी, चित्रपटाची स्टोरी काही नवीन नाही आहे, तेच गरीब मुलगा श्रीमंत मुलगी, नंतर भांडण, नंतर वेगवेगळ्या गोष्टी घडणं, तर हेच प्रकार ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला दिसणार आहे, दुसरं काही नाही. थोडेफार कॉमेडी सीन टाकण्याचा प्रयत्न झाला, गाणे ठीकठाक आहेत, म्हणजे डीजेवर वाजवण्या इतके तर आहेच. त्यानंतर बाकी जर गोष्टी बघितल्या, काही ॲक्शन सीन्स म्हणा किंवा काही बाकी गोष्टी म्हणा, ते काही एवढ्या पचलेल्या नाही आहे. हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे अपयशी ठरण्यामागे. आता बरेच लोक असे सुद्धा म्हणतील की गरीब घरचा मुलगा होता, पहिला चित्रपट होता, रेलपासून आलेला समोर किंवा बिग बॉसपासून समोर आलाय, चित्रपट बघायला पाहिजे होता लोकांनी सुद्धा, त्याच्यावर भरपूर गोष्टी येतील. तर हा भाग वेगळा आहे. आणि चित्रपट कसा आहे, याची कथा कशी, याची गाणी कशी, याची सगळं संपूर्ण गोष्टी कशा आहेत हे सांगणं आणि यावर जाणं हा भाग वेगळा आहे. तर पहिली गोष्ट तर ही संपूर्ण कथा किंवा संपूर्ण गोष्टी चित्रपटाची ह्या फेल ठरल्या, त्यामुळे सुद्धा प्रेक्षक गेले नाही. आता भरपूर असे कलाकार आहेत, मराठीच नाही, हिंदी धरा, साऊथ धरा, वेगवेगळ्या याच्यातल्या गोष्टी धरा तुम्ही, भरपूर असे कलाकार आहेत जे फेमस नाही, पण चित्रपट जर चांगला असला, स्टोरी असली तर कोणाचाही चित्रपट लोक बघताच. भरपूर आता गोष्टी समोर येत आहे, भरपूर उदाहरणं आहेत याची, की असं काही नाही की प्रसिद्धच पाहिजे. तर या संपूर्ण गोष्टीसुद्धा मॅटर करतात आणि त्यामुळेच हा चित्रपट फ्लॉप ठरलेला आहे. आता मध्ये मध्ये तर वेगवेगळ्या गोष्टी घडत होत्या सूरजविषयी, म्हणजे त्याला ट्रोल पण करताय, त्याचं वेगवेगळं नाव पण जोडलं जातंय. म्हणजे आता गोष्टी अशा येत आहे की suraj chavhan याची तुलना ही प्रसिद्ध दादा कोंडके यांच्यासोबत करण्यात येते. भरपूर असे लोक दिसत आहे की ते म्हणताय की दादा कोंडके यांच्यासारखा तो ॲक्टिंग करतो, यांच्यासारखा तो आहे. अतिशय मूर्ख आणि त्याला खरं पाहिलं तर बर्बाद करणारे हेच लोक दिसत आहेत. तर ही अतिशय मूर्ख अशी बातमी आहे, असं काही नाही आहे. हे विनाकारण त्याला तुम्ही फ्लॉप ठरवताय, हे विनाकारण तुम्ही सुरू करताय, त्यामुळे त्याचंच नुकसान जास्त प्रमाणात होणार आहे. जसे की ते म्हणताय की केदार शिंदे म्हणताय की त्याला फ्लॉप करण्यामध्ये भरपूर लोकांचा हात आहे, ते खरंच दिसतंय. आता वळूया चित्रपटाच्या कलेक्शनकडे, की चित्रपटाने ह्या सहा सात दिवसामध्ये किती कलेक्शन केलेले आहे, किती कमाई केलेली आहे याकडे वळूया. तर जवळपास आता सात आठ दिवस झाले असेल, तर या सात आठ दिवसामध्ये एक करोडची कमाई, जवळपास एक करोडची कमाई या चित्रपटाने केली आहे अशी सध्या बातमी समोर येते. आता आपण एक एक दिवसाचं जर बघितलं तर पहिल्या दिवशी या चित्रपटानं चोवीस लाख कमावले होते पहिल्या दिवशी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा चोवीस लाखाच्या आसपास या चित्रपटाने कमावले.
तर तिसऱ्या दिवशी या चित्रपटाने तब्बल एकोणावीस लाख एकोणावीस लाख रुपयाची कमाई या तिसऱ्या दिवसामध्ये या चित्रपटाने केली होती. चौथ्या दिवशी जर आपण बघितलं तर चौदा लाख आणि पाचव्या दिवशी सतरा लाख एवढी कमाई या चित्रपटाने केली. आता सहाव्या दिवशी नऊ लाख असं हळूहळू कमी होत आलं. तर एकूण जर आपण माहिती काढलेली आहे तर एकूण जी कमाई झालेली ती जवळपास एक करोडच्या आसपास या चित्रपटाची कमाई झालेली आहे. आता सध्या अशी सुद्धा माहिती मिळत आहे की या चित्रपटाचे जे दर आहे, जी किंमत आहे, जी प्राईज आहे ती घटवण्यात आलेली आहे, ती कमी करण्यात आलेली आहे. जे पहिलं प्राईज होतं या चित्रपटाचं ते कमी करण्यात आलेलं आहे, जेणेकरून प्रेक्षक हा चित्रपट बघण्यासाठी थिएटरमध्ये यावे यासाठी याची किंमतसुद्धा कमी करण्यात आलेली आहे तिकिटाची, अशी सुद्धा माहिती मिळत आहे. भरपूर सिनेमागृह खाली दिसत आहे आपल्याला सध्या. या चित्रपटासाठी जे सिनेमागृह आहेत ते भरपूर खाली सीट आपल्याला सध्या दिसत आहे. भरपूर गोष्टी, भरपूर नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. तर नक्कीच हा चित्रपट काही प्रेक्षकांना आवडलेला नाही. म्हणजे जे पी आर टीमने केलं आहे की नाही केलं आहे तो भाग वेगळा. आता सूरजची मार्केटिंग करण्याची गरज पी आर टीमला पडलीच नाही. आधीच तो भरपूर फेमस होता, रील स्टारपासून फेमस होता, भरपूर ट्रोल करण्यात आलं होतं. त्यानंतर बिग बॉसमध्ये भरपूर सहानुभूती मिळाली आणि ते काम जो खेळला आहे ते खरंच चांगला खेळला होता. आता नक्कीच त्याला भविष्यात चांगले चित्रपट मिळावे. आता खरंच कोणी हा चित्रपट पाडण्यासाठी काम केलंय नाही केलंय तो खरंच भाग वेगळा सोडावा लागेल. नक्कीच पुढे त्याला चांगले चित्रपट मिळावे असे आशाच करू शकतो आपण. तर हा चित्रपट तुम्ही सिनेमागृहामध्ये जाऊन पाहिलाय का? पाहिला असेल तर नक्की कमेंट करा. नसेल पाहिला तर का नाही पाहिला हे सुद्धा सांगा, नक्की कमेंट करा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.